C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज झेडपी मतदारसंघातून शेतकरी संघटना, काँग्रेस, उबाठा व वंचित बहुजन आघाडीच्या इच्छुक उमेदवार अलका रविंद्र कागवाडे यांच्या प्रचार दौऱ्याला आज उत्साहात सुरुवात झाली. गावोगाव भेटी, कार्यकर्त्यांशी संवाद, नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यावर या दौऱ्यात भर देण्यात आला. प्रचार दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी कागवाडे यांनी शेतकरी, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांशी थेट संवाद साधला. शेतीसंबंधी प्रश्न, पाणी टंचाई, रस्ते, आरोग्य व शिक्षण या मूलभूत सुविधांबाबत नागरिकांनी आपल्या अपेक्षा मांडल्या. शेतकरी, कष्टकरी आणि सामान्य जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन विकासाभिमुख काम करणं हेच माझं ध्येय आहे, असं कागवाडे यांनी यावेळी सांगितलं. या प्रचार दौऱ्यात शेतकरी संघटना, काँग्रेस, उबाठा व वंचित आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. येत्या काळात संपूर्ण मतदारसंघात सघन प्रचार बैठका, जनसंवाद कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात अलका रविंद्र कागवाडे यांच्या प्रचाराला नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलंय. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगेसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.